Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना खूप छान जावो आणि स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपण प्रत्येक स्वामी भक्त जशी आपल्याला अशक्य होईल, ज्या पद्धतीनं शक्य होईल तशा पद्धतीनं आपण दररोज स्वामींची नियमित सेवा करत असतो. परंतु काय होतं की बऱ्याचशा स्वामी भक्तांचे असे मला प्रश्न असतात कमेंटमध्ये की खूप सारी स्वामी सेवा करूनही त्यांना कुठल्याही प्रकारचं शुभ फळ मिळत नाही किंवा त्यांच्या इच्छा पूर्ण होत नाही. तर मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांची नियमित सेवा करत असताना काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात आणि त्या गोष्टी जर आपण आवर्जून त्या सेवेमध्ये समाविष्ट केल्या तर नक्कीच स्वामी महाराजांची कृपा ही आपल्यावरती होत असते आणि आपल्या कितीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण ही होतच असते. हे बरेचसे स्वामी भक्तांचे अनुभव आहेत. तर त्याच संदर्भातला आजचा व्हिडिओ आहे. जर तुम्ही सुद्धा स्वामींची नियमित सेवा करता परंतु तुम्हाला कुठल्याही प्रकारचं शुभ फळ मिळत नाही किंवा तुमच्या इच्छा पूर्ण होत नसतील तर आजचा हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे कशा प्रकारची स्वामी सेवा आपल्याला करायची आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे स्वामींचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर मंडळी, नुसतं श्री स्वामी समर्थ हे नाव जरी आपण उच्चारलं सहज तरीसुद्धा आपल्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा विश्वास निर्माण होत असतो. अशक्यही शक्य करतील स्वामी ही आपल्या हजारो स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. स्वामींवरील श्रद्धा, स्वामींवरील विश्वास आणि स्वामींनी दिलेले अनुभव यामुळे कितीतरी भाविक स्वामींची नियमितपणे सेवा, उपासना, नामस्मरण आणि पूजन करत असतात. अक्कलकोटला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारे सुद्धा अनेक भाविक आहेत. परंतु स्वामींची सेवा आपण जेव्हा नियमित सेवा करतो तेव्हा काही गोष्टी अवश्य लक्षात ठेवणं गरजेचं आहे. या गोष्टी आपल्याला आचरणात जर आपण आणल्या तर स्वामी पूजा आणि स्वामी सेवेचं शुभ फळ हे आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीने, चांगल्या प्रकारे मिळू शकतं. अनेकदा आपण नियमित सेवा, उपासना, नामस्मरण करत असलो तरी त्याचं फळ आपल्याला मिळत नाही किंवा मग आपल्या मनात शंका निर्माण होत असते की काही सकारात्मक गोष्टी स्वामी सेवेने आपल्या आयुष्यामध्ये घडत नाही. तर अशा वेळी आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत आणि त्याचबरोबर स्वामींवरील विश्वास देखील आपल्याला ढळू द्यायचा नाही. ज्या क्षणी तुमचा स्वामींवरती अगदी दृढ विश्वास बसेल ना, त्या क्षणी तुमच्या आयुष्यात सगळ्या चांगल्या गोष्टी म्हणजेच तुमच्या मनासारख्या सगळ्या गोष्टी ह्या घडायला सुरुवात होईल. आता आपण जे करतो ते आपण प्रामाणिकपणे करायला पाहिजे. म्हणजे स्वामींची सेवा कोणीतरी सांगतंय म्हणून ती सेवा करायची नाही. तर नियमितपणे स्वामी सेवा जर आपण करत असू तर आपल्याला नक्की काय करायचं हे आपण पाहूयात.
स्वामी सेवा करत असाल तर आपण आपल्या पद्धतीनं ती सुरू करायची. म्हणजे आता कोणी काहीही नियम सांगू शकतं, पण आपण जे नियम तुम्हाला माहिती आहेत किंवा स्वामींच्या पुस्तकांमध्ये जे नियम आहेत, जर तुम्ही मठात जात असाल तर मठामध्ये सांगितलेले, स्वामी केंद्रामध्ये सांगितलेले जे नियम आहेत तेच नियम पाळून तुम्हाला ही सेवा साध्या सोप्या पद्धतीने सुरू करायची आहे. स्वामी सेवा सुरू करायची असेल तर सकाळी किंवा सायंकाळी एक वेळ ठरवूनच करायची, म्हणजे एकतर सकाळी करायची किंवा मग संध्याकाळी. तर धावपळीमुळे सकाळी शक्य नसेल तर मग आपण संध्याकाळी म्हणजे तिन्ही सांजेला दिवे लागण्याच्या वेळी ही वेळ आपण ठरवू शकतो आणि यावेळी नियमितपणे आपण स्वामींची सेवा करू शकतो. एकदा एक संकल्प केला ना की ह्याच वेळी मी सेवा करणार सकाळी किंवा संध्याकाळी, तर नियमितपणे मग त्याच वेळी सेवा करायची. कधी सकाळी कधी संध्याकाळी असं नाही. एकदा मनात संकल्प केला की या वेळेलाच मी सेवा करणार तर ती वेळ चुकवू नये. त्यावेळेस स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो जो असेल तो समोर ठेवावा, देवासमोर दिवा लावून घ्यावा सगळ्यात अगोदर आणि त्यानंतर स्वामींना दिवा देखील अर्पण करावा, दिव्याची देखील पूजा करायची आहे आपल्याला आणि त्यानंतर धूप किंवा अगरबत्ती आपल्याला दाखवायची आहे. शक्य असेल तर घरात काही छोटासा गोडाचा नैवेद्य असेल तर तो दाखवू शकता. अगदी तुम्ही दूध किंवा खडीसाखर ठेवली तरी सुद्धा चालेल. आणि मग यानंतर स्वामींची मानसपूजा करायची आणि मग यानंतर आपल्याला किमान एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. एकापेक्षा अधिक माळ जर आपण केली म्हणजे 11 माळी शक्य असेल तर नक्कीच करायचा. यथाशक्ती जप आणि नामस्मरण हे आपल्याला करायचं आहे अगदी मनापासून. त्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणायचा आहे. एक वेळा म्हणू शकता, 11 वेळा म्हणू शकता, 21 वेळा म्हणू शकता, काहीच हरकत नाही. जसं तुम्हाला वेळ असेल तसं तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृताचं पठण आपल्याला दररोज करायचं आहे. याचे 21 अध्याय आहेत. दररोज आपल्याला या अध्यायाचे म्हणजे या पुस्तकातील 3 अध्यायाचं पठण करायचं आहे. त्यामुळे काय होईल की 7 दिवसांमध्ये आपलं एक पारायण पूर्ण होईल. म्हणजे पहिल्या दिवशी 3 अध्याय आणि दुसऱ्या दिवसापासून मग पुढचे 3-3 करत 7 दिवसांमध्ये आपलं एक जे पारायण आहे स्वामी चरित्र सारामृताचं ते पूर्ण होऊन जातं. म्हणजे ही झाली नियमित रोजची सेवा. परंतु ही सेवा करत असताना एक महत्त्वाचा नियम म्हणजे कोणीतरी सांगितलंय किंवा तुम्हाला आतून जास्त वाटत नाहीये, फक्त कोणीतरी सांगितलंय की आपण ही सेवा जर केली तर आपली इच्छा पूर्ण होते किंवा आपल्या आयुष्यातील अडचणी कमी होतात म्हणून ही सेवा करायची नाही. ज्या क्षणी तुम्हाला मनापासून ही सेवा करावी वाटेल त्या दिवसापासून तुम्ही या स्वामींच्या नित्यसेवेला सुरुवात करायची आणि याचं खरंच खूप छान शुभ फळ तुम्हाला नक्कीच स्वामी महाराज देतील. शक्यतो ही जी सेवा आहे म्हणजे नियमित जी करता तुम्ही नित्यसेवा ती अखंडपणे करावी, त्यात खंड पडू देऊ नये. काही अपरिहार्य कारणामुळे जर तुमच्या सेवेत खंड पडत असेल तर स्वामी समर्थ महाराजांची मनापासून क्षमा याचना करावी, तसेच पुन्हा मग संकल्प करून सेवा सुरू करावी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सेवा जर तुम्ही करत असाल तर तुमचा स्वामींवरती दृढ विश्वास असणं गरजेचं आहे. ही सेवा करताना निशंक मनाने करावी, कोणताही किंतु तुमच्या मनामध्ये ठेवू नये. कसं होतं की आपली जर सेवाच नसेल, आपली जर इच्छाच नसेल किंवा आपला जर विश्वासच नसेल तर आपण ती सेवा कितीही केली ना तरी त्याचा काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे निशंक मनाने ही सेवा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर ही सेवा करण्याबरोबरच तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. त्याचबरोबर आता श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरित्राचं पारायण हे सुद्धा खूप महत्त्वाचं मानलं जातं. गुरुचरित्र पारायण तर त्याहून महत्त्वाचं मानलं जातं. म्हणजे तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करत असालच, परंतु गुरुचरित्राचं पारायण शक्य असेल तर नक्कीच तुम्ही महिन्यातून एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करू शकता. श्री स्वामी समर्थ महाराजांचा नामजप हे खूप महत्त्वाचा भाग आहे आपल्या सेवेमधला, त्यामुळे तो तर आपल्याला नियमितपणे करायचाच आहे. यामुळे काय होतं, मानसिक शांती तर लाभतेच, त्याचबरोबर आपल्या घरातली मनातली नकारात्मकता दूर होते. असं म्हणजे कसं, प्रत्येक म्हणजे कुठलाही तुम्ही तुमच्या देवावरती कशाही प्रकारचा विश्वास ठेवला तरी नामस्मरण त्यात खूप म्हणजे खूप महत्वाची भूमिका बजावतं. याने खूप सारे प्रॉब्लेम फक्त नामस्मरणाने दूर होतात. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामींच्या वचनाचं स्मरण आपल्याला करायचं आहे. दररोज आपल्याला किमान पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये येण्यासाठी, आपल्या मनामध्ये येण्यासाठी श्री श्री स्वामी समर्थ महाराजांचं हे जे वचन आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, याचं स्मरण आपल्याला करायचं आहे. 11 वेळा 21 वेळा आपल्याला हे वाक्य आपल्याला मोठमोठ्याने घरामध्ये म्हणायचं आहे. यावर विश्वास जर आपण ठेवला तर आपल्याला मानसिक बळ हे मिळत असतं. नित्यनियमाने स्वामींची सेवा केली, स्वामींची पूजा, नामस्मरण, मंत्राचं पठण, स्वामींच्या मठांना आपण जर वेळोवेळी भेटी देत असू, म्हणजे केंद्रात जा, मठात जा, त्यांच्या चरणाशी आपण जर नतमस्तक होत असू ना तर नक्कीच आपल्या रोजच्या ज्या सेवा आहेत त्या सेवेतून आपल्याला शुभ फळ हे मिळतच मिळतं. म्हणजे कसं होतं की आता बऱ्याचशा, आता मी सुरुवातीला सांगितलं की बऱ्याचशा स्वामी भक्तांचं असतं की मी इतकी स्वामी सेवा करूनही माझी कुठलीही माझी इच्छा पूर्ण होत नाही किंवा कुठलंही चांगलं फळ मला मिळत नाही. तर असं लगेच फळ मिळणं तर शक्य नाही. अखंडितपणे तुम्हाला स्वामींची सेवा करायला लागते, स्वामींच्या चरणाशी तुम्हाला नतमस्तक व्हावं लागतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये म्हणजे तुमच्या पर्सनल लाईफमध्ये सुद्धा बदल करावे लागतात. ज्या वेळी तुम्ही स्वामी सेवा करताय किंवा ज्यावेळी तुम्ही वाचन करताय, पारायण करताय, त्यावेळी तुम्हाला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे आणि त्याचबरोबर लोकनिंदा, टीका या सगळ्या गोष्टींपासून तुम्हाला दूर राहायचं आहे आणि तरच तुम्हाला स्वामींच्या पूजेचं, नित्यसेवेचं शुभ फळ मिळणार आहे. आपण सेवा करायची आणि दुसऱ्या दिवशी आपण लगेच नॉनव्हेज खाणार किंवा इतरांना नावे ठेवणार किंवा निंदा केली, आपल्या तोंडून निंदा कोणाची तरी होणार, तर या गोष्टी स्वामींना अजिबात आवडत नाही. स्वामींना म्हणण्यापेक्षा कुठल्याही भगवंताला या गोष्टी आवडतच नाहीत. हा आपल्या म्हणजे माणसाच्या स्वभावातला एक खूप मोठा अवगुण आहे, जो कुठल्याही ठिकाणी म्हणजे याला माफी नाही. त्यामुळे हे सगळे नियम आपल्याला स्वामी सेवा करताना पाळायलाच हवेत. अशाच प्रकारे जर तुम्ही स्वामींची नित्यसेवा दररोज तुम्ही सेवा जर केली ना तर नक्की एक ना एक दिवस तुम्हाला स्वामी छान असा अनुभव देतात आणि स्वामी आपल्या खऱ्या भक्ताची साथ कधीही सोडत नाही. कितीही अडीअडचणी येऊ दे, पण त्यातून स्वामी आपल्याला अलगद बाहेर काढतात आणि आपल्याला मार्ग देखील दाखवतात. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.